अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या 10 मे शुक्रवार, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष दिवस. अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आहे अक्षय तृतीया, शुक्रवार, जो माता लक्ष्मीसाठी समर्पित असणारा वार. आणि अक्षय तृतीया, अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तो देखील माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. म्हणजे शुक्रवारीच आलेली ही अक्षय तृतीया, दोनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने उद्याचा जो दिवस आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर अक्षय तृतीयेचे बरेचसे उपाय तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अक्षय तृतीयेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी या एका झाडाचं पान तुम्हाला तुमच्या घरात आणायचं आहे आणि या झाडाचं पान उद्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात स्थापन करायचं आहे. या झाडाचं पान घरात आणल्याने किंवा या झाडाचं पान स्थापन केल्याने त्यासोबत अखंड माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरात राहील. बघा, माता लक्ष्मी ही खूप चंचल असते. ती आज घरात असते, उद्या असेल नसेल याची काही खात्री नसते. कारण बघा, पैसा येतो पण तो 4 दिवसात संपतो, 10 दिवसात संपतो, कधीच पैसा टिकत नाही. खूप कमी लोक अशी असतात की ज्यांच्याकडे पैसा टिकून राहतो, त्यांच्या घरात लक्ष्मी स्थिर असते. हा एक उपाय म्हणजे उद्याच्या दिवशी हे एका झाडाचं पान घरात आणल्याने ना तुमच्या घरात अखंड माता लक्ष्मी स्थिरावेल, तुमच्या घरात पैसा येईलही आणि आलेला जो पैसा आहे तो टिकेलही. घरात बरकत आणण्यासाठी, धनाचे मार्ग मोकळे करण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी आणि तुमच्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य, गरिबी आहे ती संपण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येकाने उद्याच्या दिवशी अगदी तुम्ही सोनं घ्याल, चांदी घ्याल, गाडी घ्याल, काहीही घ्याल, पण त्याच्यासोबत ही वस्तू आवर्जून घ्या. जे काहीच घेणार नाही त्यांनी ह्या झाडाचं पान काहीही करून कुठूनही शोधून उद्याच्या दिवशी आपल्या घरात आणायचं आहे, कारण साक्षात या पानासोबत आपण लक्ष्मीला घरात आणत आहोत. आता कुठल्या झाडाचं पान आहे, काय उपाय आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला उद्या सकाळी 9च्या आतमध्ये, सकाळी 9च्या आतमध्येच हा उपाय करायचा आहे आणि याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे पांढरी रुई, सफेद रंगाची जी रुई सफेद रंगाच्या रुईचं जे झाड असतं याचं तुम्हाला एक पान आपल्या घरात आणायचं आहे. बघा, पांढऱ्या रुईवरती साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो आणि या झाडामध्ये दैवी शक्ती जी आहे ना ती दैवी शक्ती असते. जेव्हा विशेष तिथी विशेष मिती असते ना तेव्हा या झाडातून ती दैवी शक्ती जी आहे ती जागृत होत असते. आता उद्या अक्षयतृतीया आहे, त्यामुळे या झाडामध्ये जी असणारी दैवी शक्ती आहे ती जागृत असेल. माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करणारं किंवा माता लक्ष्मीचा वास असणारं हे झाड आहे. या झाडाचं एक पान तोडून आपल्याला आपल्या घरात आणायचं आहे. ठीक आहे, पान घरी आणल्यानंतर ते स्वच्छ अगोदर गंगाजलाने धुवून घ्यायचं आहे. थोडं ते सुकलं की त्याच्यानंतर या संपूर्ण पानाला तुम्हाला सुगंधी अत्तर लावायचं आहे. तुमच्या घरात जे पण अत्तर असेल ते अत्तर घ्या आणि ते अत्तर त्याच्यावर स्प्रेड करून थोडंसं ते चोळा. थोडंसं ते सुकलं पान की त्याच्यानंतर एक छोटं ताम्हण किंवा एक प्लेट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे पान जे आहे ते ठेवून द्यायचं. याच्यानंतर या पानावरती दोन रेषा ओढायच्या, मध्ये स्वस्तिक, बाजूला दोन रेषा. ठीक आहे, या पानावरती मध्ये स्वस्तिक, दोन रेषा, बाजूला दोन रेषा आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्या खाली ह्रीम हे एक अक्षर लिहायचं आहे. स्वस्तिकाच्या खाली बरोबर ह्रीम हे एक अक्षर लिहायचं आहे. हे कशाने लिहायचं तर हळदी, कुंकू, अष्टगंध आणि चंदन या चारही गोष्टी मिक्स करायच्या. पाणी घालायचं किंवा गंगाजल, गुलाबजल असेल तर ते घ्यायला, ते मिक्स करून या बोटाने तुम्हाला हे करायचं आहे. समजा तुमच्याकडे चंदन नसेल, अष्टगंध नसेल, फक्त हळदी कुंकू मिक्स केलं तरीही चालेल. असेल तर आवर्जून या चार गोष्टी, गुलाबजल, गंगाजल म्हणजे पाच गोष्टी मिक्स करून त्याने हळदी कुंकवाचा एक स्वस्तिक आणि त्याच्या खाली श्रीम हा एक शब्द तुम्हाला लिहायचा आहे. इतकं करून झालं, हे थोडंसं सुकू द्या. याच्यावरती थोड्याशा अक्षदा अर्पण करा, 21 धने अर्पण करा, 2 लवंगा ठेवा, याच्यावरती एक अख्खा हिरवा बेलदोडा ठेवा आणि एक सोबत फूल ठेवा. इतकं ठेवून झालं की त्याच्यानंतर धूप दीप सगळं काही ओवाळून घ्यायचं. त्याच्यानंतर दोनही हात जोडायचे, माता लक्ष्मीला इच्छा व्यक्त करायची, घरात बरकत आणण्यासाठी प्रार्थना करायची. एक वेळा श्री सुक्तम, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पाठ, म्हणजे एक वेळा विष्णू सहस्रनाम म्हणायचं. 3 सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर कमळगट्टा माळ असेल तर ही माळ घ्यायची, कमळगट्ट्याची माळ घ्यायची आणि कमळगट्ट्याच्या नसेल तुमच्याकडे तर जे असेल ती घ्या, पण असेल त्यांनी कमळगट्टा माळ घ्यायची. श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी हा लक्ष्मीचा बीजमंत्र म्हणायचा 108 वेळा, म्हणजे एक माळ. इतकं करून झालं की त्याच्यानंतर लगेचच तुम्हाला त्या लाल रंगाच्या कापडामध्ये ठेवलेलं हे जे पान आणि त्याच्यामध्ये ठेवलेलं अक्षदा, धने, लवंग हे सगळं काही आहे ना ते गुंडाळायचं, त्याला गाठ मारायची आहे. याची जी पोटली तयार होईल, छोटीशी पुरचुंडी तयार होईल, ही घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठेही लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जायचं आहे. कुठेही भगवान श्री विष्णूंचं असेल तर तिथे जा.
समजा माता लक्ष्मीचं मंदिर नसेल आणि भगवान श्री विष्णूंचंही मंदिर नसेल तर रामाचं मंदिर असेल, कृष्णाचं मंदिर असेल किंवा मग गणपती बाप्पांचं मंदिर असेल, कुठल्याही मंदिरामध्ये ही पोटली घेऊन जा. संध्याकाळी गेलात तरीही चालेल, फक्त उपाय सकाळी करायचा आहे आणि संध्याकाळच्या दिवशी ही पोटली त्या मंदिरामध्ये घेऊन जायची आहे. तिथे गेल्यानंतर ही जी पोटली आहे ती खोलायची आहे आणि माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ही पोटली ठेवायची आहे. ठेवल्यानंतर इच्छा व्यक्त करायची आहे. तिथे बसून पुन्हा एकदा तुम्हाला श्रीम ब्रिज या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर पुन्हा त्याला एक घट्ट गाठ मारायची आहे आणि माता लक्ष्मीच्या चरणांना बाप्पा असतील किंवा जे कुठल्या देव हनुमंत असतील, ज्या कुठल्या देवतांसमोर तुम्ही ही पोटली घेऊन गेले त्यांच्या चरणांना ती लावायची आणि ती घरी घेऊन यायची. घरी आणून ती तुमच्या घरातील उत्तर दिशेला किंवा घरातील तिजोरीमध्ये किंवा मग तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला ती अटकवून द्यायची. ही एक पोटली तुमच्या घरात धनाचे मार्ग खुले करेल. ही एक पोटली तुमच्या घरातील आर्थिक परिस्थिती सुधारेल. तुमच्या घरामध्ये चहू बाजूने पैसा, संपत्ती, धन हे आकर्षित होईल आणि तुमच्या घरामध्ये भरभराट येईल. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. जो आपल्या घरात पैसा आणण्यासाठी असेल किंवा धनाचे मार्ग मोकळा करण्यासाठी असेल, अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येकाला सांगेल की उद्याच्या दिवशी काही नाही जास्त जमलं तरीही चालेल, पण हा उपाय आवर्जून करा. आजूबाजूला कुठेही शोधा, पण हे जे पांढऱ्या रुईचं जे पान आहे ते घरी आवर्जून आणा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.